मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे स्वयंपाकघरातील औषधी मसाले. काय ते बघूया. भारताला मसाल्याची भूमी म्हटले जाते आणि त्यातले बरेचसे मसाले आपण आपल्या स्वयंपाकघरात पाहू शकतो. काय ते बघूया. आपले स्वयंपाकघर अनेक मसाले आणि पावडर यांनी भरलेले असतात. हे स्वादिष्ट जेवण बनवण्यासाठी वापरले जात असले तरी ते अनेक आजारावर उपचार करू शकतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की दालचिनीमध्ये रक्तातील साखरेची पातळी व्यवस्थित करण्याची क्षमता असते. याचा अर्थ असा आहे की मधुमेह असलेल्या लोकांना दालचिनीच्या सेवनाने फायदा होऊ शकतो. दालचिनीचा वापर मधुमेहावरील औषधाच्या ऐवजी किंवा त्या औषधांना पर्याय म्हणून केला जाऊ शकत नाही. हे लक्षात ठेवण्यासारखं आहे मित्रांनो. परंतु ते निश्चितपणे अतिरिक्त उपाय म्हणून वापरले जाऊ शकते. पुढे बघूया मित्रांनो. दालचिनीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म देखील असतात आणि ते पोटदुखीपासून मुक्त होण्यास मदत करतात. हळद आणि उत्तम त्वचा हे हळदीची एक पेस्ट चांगल्या त्वचेसाठी एक उत्तम मूल्यवर्धक आहे. त्वचेला उजळपणा वाढविण्यास हळद मदत करते आणि त्वचेवरील कोणतेही बॅक्टेरिया साफ करण्यासाठी अँटीबॅक्टेरियल एजंट म्हणून देखील कार्य करते. हळद जंतुनाशक आहे, वेदना कमी करते. मधासह आले सर्दी आणि खोकला नियंत्रित करण्यासाठी प्रभावी आहे. सर्दी किंवा खोकला होणार आहे असे वाटल्यास सुरुवातीलाच याचे सेवन करायला सल्ला दिला जातो. Very good. लसणात अँटीफंगल गुणधर्म असतात. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध लावणारा पदार्थ आहे आणि आपल्याला अधिक हट्टी जीवाणूविरुद्ध देखील मदत करतो. हे देखील समजले जाते की लसूण वजन कमी करणारा एजंट म्हणून काम करू शकतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करू शकते. Very good. कढीपत्ता आपल्या केसांचे आणि टाळूचे आरोग्य चांगले राखण्यासाठी आणि केस वाढण्यासाठी काम करते.
भाजी फोडणीसाठी घालण्या व्यतिरिक्त हे अतिसारावर प्रतिबंध करते, तसेच बद्धकोष्ठतेपासून मुक्तता देण्यास ही मदत करतात. गाजरात आढळणारे जीवनसत्व अ कढीपत्त्यातही असते. एकंदरीत भारताच्या मसाल्याची भूमी म्हटले आहे आणि त्यातले बरेचसे मसाले आपण आपल्या स्वयंपाकघरात पाहू शकतो. त्यामुळे आपल्याला या घटकांपासून माहिती असणे आणि आरोग्याच्या दृष्टीने याचा कसा फायदा करून घेता येईल हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.